नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा आपला पारंपरिक पद्धतीनं 4बाय1वर लागवड केलेला कापूस प्लॉट आहे आणि याचीसुद्धा आपण फरदड घेणार आहोत आणि याचंसुद्धा आपण खताचं नियोजन केलेलं आहे, पाणी दिलेलं आहे. तर आपण जो काल व्हिडिओ टाकलेला होता त्याच्यामध्ये आपण आपली जी अति घन लागवडीचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये 2.5बाय1ची जी लागवड आहे त्याच्यामध्ये आपण फरदड घेत आहोत आणि हा आपला 4बाय1चा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, पारंपरिक पिकामध्ये फरदड घेत असताना आपण याचे शेंडे काही काढलेले नाहीत आणि आता बघू शकता की अशा पद्धतीनं शेंडे हे 1.5-1.5 फूट 2-2 फूट या ठिकाणी वाढताना दिसत आहेत. आपण जे अतिघन लागवडीचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये शेंडे खुडणी केल्यामुळं त्याच्या ज्या फळफांद्या आहेत त्याच्यामध्येच त्याला फुटवे फुटून तिथंच पात्याचं प्रमाण हे लागताना दिसत आहे. परंतु याच्यामध्ये आपल्याला ही अशा प्रकारची शेंडे वाढताना दिसत असतात. पारंपरिक पद्धतीमध्ये अशा प्रकारे शेंडे वाढून याच्या शेंड्याला बोंड लागतात आणि खालून जे फुटवे निघालेले आहेत ते पण या ठिकाणी बघू शकता. तर हा फरक आपल्या घन लागवड 2.5बाय1मध्ये आणि पारंपरिक पद्धतीने केलेल्या 4बाय1मध्ये आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपले तो देखील व्हिडिओ बघू शकता आणि लाईक देखील करू शकता. धन्यवाद.